नमस्कार, येळकोट येळकोट जय मल्हार. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मल्हारी मार्तंड आणि बानुबाईचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. रुनू झुनू पैंजनाची साद आली कानी, रुनू झुनू पैंजनाची साद आली कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिलं देवानी झाली नजर बावरी, रूप पाहिलं देवानी झाली नजर बावरी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. माग माग जातो देव अडवितो रानात, माग माग जातो देव अडवितो रानात, चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागात, चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागात. त्यागीला संसार त्यान गड जेजुरी, त्यागीला संसार त्यान गड जेजुरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी.
जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, झाडी मारितो ग बाई बानूच्या दारात, झाडू मारितो ग बाई बानूच्या दारात. हाकी तो मेंढर माळ राणी डोंगरी, हाकी तो मेंढर माळ राणी डोंगरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. लगबगीन बानाई ही आणली जेजुरीला, बानू म्हाळसा मल्हारीन भक्त हातारीला, हो बानू म्हाळसा मल्हारीन भक्त हातारीला. लगबगीन बानाई ही आणली जेजुरीला, बानू म्हाळसा मल्हारीन भक्त हातारीला, बानू म्हाळसा मल्हारीन भक्त हातारीला. संजयान पूजला भोळा देवांतरी, संजयान पूजला भोळा देवांतरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, अन बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी येडा झाला मल्हारी. धन्यवाद.